तर आज बनवलेले आहे आम्ही एकदम अशी झणझणीत आणि चमचमीत खेकड्यांची रस्सा रेसिपी. मित्रांनो, तुम्हाला हे जर खेकड्यांची रस्सा रेसिपी जर आवडत असेल तर या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही त्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू शेवटपर्यंत पहा की खेकड्यांची रस्सा रेसिपी कशी बनवायची.
आपल्याला आता खेकड्यांसाठी मिरची वाटायची आहे. तर पहा, हे खोबरं घेतलेले आहे जाळून, धने घेतलेले आहेत, मिरच्या घेतलेल्या आहेत आणि घेतलेलं आहे लसूण. तर आता ही मिरची आम्ही पाट्यावरतीच वाटून घेणार आहोत. मित्रांनो, मिक्सरसुद्धा आहे, पण आम्ही पाट्यावरतीच वाटणार आहोत, कारण पाट्यावरती एकदम अशी चवदार मिरची तयार होते आणि त्यामध्ये आपल्याला मीठ पण घालायचं आहे. तर आम्ही हे जाड मीठ घेणार आहोत आता. आणि आता घ्यायचे हे मिरची वाटून. तर पहा मित्रांनो, आमची आता मिरची वाटून तयार झालेली आहे आणि खेकडे हे साफ करून झालेले आहेत. तर पहा, एवढे खेकडे आम्हाला सापडलेले आहेत ताजी ताजी. आणि पहा, खेकड्यांमधलं हे पिवळसर ते पण काढून घेतलेलं आहे एका बाजूला. आणि आता लगेच खेकड्यांची रेसिपी बनवायला सुरुवात करायची आहे. तर आधी आता कढईमध्ये आम्ही तेल टाकून घेणार आहोत. तर आता हे जे पिवळसर आहे तर ते आम्ही आधी तळून घेणार आहोत तेलामध्ये. तर आता यामध्ये टाकायचे आहेत मसाले. तर हा घेतला आहे कांदा लसूण आणि दुसरा घेतला आहे संडे मसाला. आणि आता टाकायचे हळद पावडर. तर आता हे थोडा वेळ तळून घ्यायचं आहे तेलामध्ये. मित्रांनो, यामध्ये तुम्ही वेगवेगळे सुद्धा मसाले वापरू शकता. तर याला मटण मसाला सुद्धा चालतो. आणि आता थोडा वेळ मसाले तळलेले आहेत. तर आता आपण साफ करून ठेवलेले खेकडे पण यामध्ये तळून घ्यायचे आहेत.
मित्रांनो, खेकडे बनवण्याची हे प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, तर आम्ही अशा पद्धतीने हे खेकड्यांची रेसिपी आज बनवणार आहोत गावरान पद्धतीने. तर आता खेकडे पण थोडा वेळ मसाल्यामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर पहा, आता थोडा वेळ हे खेकडे आम्ही तेलामध्येच तळून घेतलेले आहेत. मित्रांनो, तेलामध्ये जास्त वेळ तळल्याने त्याचा वशाटपणा हा निघून जातो आणि एकदम चवदार होतात. त्यामुळे थोडा वेळ खेकडे तेलामध्ये असे तळून घ्यायचे चांगले. तर आता हे तळून झालेले आहेत आणि आता हे आपण वाटून ठेवलेली मिरची यामध्ये घालून देऊ. तर यामध्ये आता अजून पाणी टाकावं लागेल आपल्याला शिजवण्यासाठी. तर शिजायला बरंच पाणी लागतं, कारण आपल्याला हे बरेच वेळ शिजवून घ्यावे लागतात. तर आम्ही आता बराच वेळ शिजवून घेणार आहोत. तर पहा मित्रांनो, आता झालेला आहे बराच वेळ आणि आमची खेकडा रेसिपी आता तयार झालेली आहे. तर पहा, रस्साही ठेवलेला आहे आम्ही, कारण मित्रांनो खेकड्यांसाठी रस्सा हा लागतोच म्हणजे. तर बघू शकता, खूप छान अशी आपली खेकडा रेसिपी आता तयार झालेली आहे, एकदम मस्त झालेली आहे. तर पहा, आता आम्ही आता जेवण करायला बसलेलो आहे आणि मस्त असा खेकड्यांचा रस्सा आज बनवलेला आहे. तर पहा, बाजरीची भाकरी आणि खेकडा रेसिपी मस्त लागते बाजरीच्या भाकरीबरोबर. तर अशा प्रकारे मित्रांनो, आज आमची खेकडा रेसिपी तयार झालेली आहे आणि आता आम्ही जेवण करण्यासाठी बसलोय. तर चला आता जेवण करतो.